आपले स्वागत करत आहोत. बघा, welcome to you and zoo. बघा, अस्वल आहे, तो झाडावर चढतोय आणि इथे माकडं आहेत, पोपट दाखवले, झेब्रा आहे आणि इथे हरिण दाखवले. बघा, इथे पेंग्विन पण दाखवलंय. इथे वाघ आहे, गरुड पण बसलेले वरती दाखवलेले आहेत. मस्त छान आहे. हे आतमध्ये जर आपल्याला एंट्री करायची आहे तर ही तिकीट काढायला लागते इकडे या सिटीला. हे प्लास्टिकची पाण्याची बॉटल असेल तर ती पण अलाउड नाही, स्टीलची असेल तर ती अलाउड आहे आपल्याला. आतमध्ये पाणी सगळीकडे आहे, तर आपल्याला खाऊ आणि पाण्याची बॉटल अलाउड नाही. चला आपण असंच जाऊया आतमध्ये. तर बघा, इथे हत्ती आहे, सिंह आणि लांडगा आहे. एक नंबरला हत्ती, दोन नंबर बघा इथे झोपलेला आहे. मी आता झूम करून दाखवते तुम्हाला. बघा, इथे झोपलेला आहे तोंड वर करून. बघा, या पाण्यामध्ये बघा कावळे कसे आंघोळ करतायत बघा, मस्तपैकी इथे. कॅफे विल्ड इथे आलोय. इथे आता बघू आता काय खायला घेत आहेत सिद्धांचे पप्पा, तर आपण खायला घेऊया. बघा, इथे एक कॅन्टीन आहे आणि हे इथे खायला घेतात सगळेजण. बाहेरनं काहीच आणायचं नाही, आतमध्ये आहे कॅन्टीन, त्याच्यामुळे आतमध्ये खायला घ्यायचं. तर चला बघूया आता आपण काय घ्यायचं खायला, बघूया चला. बघा, ते सिद्धांनी इथे बर्गर घेतलाय आणि इथे सिद्धांच्या पप्पाने आम्ही इथे आलोय, हिप्पो बघायला आलोय आणि ते दोघं पाण्यामध्ये बसलेत.
तो पाण्यात बोलला.
हे बघा, चल. तर एकदम कुलिंग आणि थंडगार वाटते त्या ठिकाणी, मस्त वाटते. चला तुम्हाला मी दाखवते पुढे. आणि इथे आता लाईन लागली आहे पेंग्विनला बघायला जाण्या. जे बाहेरगावीला नाही बघता येत आपल्याला, ते इथे दृश्य बघता येतोय भायखळ्याला राणीच्या बागात. आणि आपल्याला इथे पेंग्विन पण बघायला भेटलेत. खूप लकी मॅन आहे आपण. बघा बघा, इथे आता सगळे बगळे बसलेत.
सुटलं तो वरती.
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनल.